हॅलो मंडळी, तुम्ही करते? मी मम्मीला गार्डनमध्ये घेऊन आली आहे. हे बघा, मी गार्डनला आली आहे पहिला दिवस. हे बघा दुकान. थांबा. हे बघा, किती धोका देते.
अजून दाखव, राईड्स दाखव.
एक मिनिट थांबा, मला केळी द्या. हॅलो मंडळी, तुम्ही करते? तुम्ही येऊन बरे? हा, बरे आहे काय? ओके, तुम्ही बरे ना? आपण गार्डन मध्ये आले का गं? मम्मीला मी घेऊन आली आहे ना, म्हणून मी मम्मीला घेऊन आली आहे. मला वाजता एक मिनिट. हे खिरी आहे. हे बघा, आता पाय ठेवायचं, आता पाय ठेवायचं, आता पाय ठेवायचं. ठीक आहे. आता आता आपण उलटा पण करू शकतो. टाकू.
आणि हे काय? जा लवकर लवकर.
हे बघा, मी कुठून येते, कुठून करून दाखवते. काय या नाही. हे पत्ते मी ह्यांना गोल गोल फिरवलं. पत्ते इकडं गोल गोल. हे बघा, मी साफ केलं.
चला, ही राईड केली, आता हे दाखवा.
हे बघा, मी साफ केलं.
साफ केलं आणि पडली पण खाली.
काय नाही.
आता हे दाखव करून मग, हे दाखव करून.
ओके, तुम्हाला करून दाखवते.
हे कसं चालवायचं एकट्याने सांग. बापरे, किती फास्ट करते ही आणि झुलते पण त्याच्यावर. अरे बापरे, खूपच स्ट्रॉंग आहे माझी माऊ.
माझं नाव मावे.
माऊ आहे तुझं नाव? हळू कर, सावकाश. ती एका पायाने हे करते.
आता
झालं.
इकडे या.
सगळं दाखव गार्डन मधलं.
एक्सरसाइज करा. हे बघा, एक पाय ठेवायचं,
हा
एक पाय ठेवायचं, पाय ठेवायचं, असं पकडायचं, एक हात ठेवायचा, एक पाय ठेवायचा, एक हात पकडायचा, एक हात पकडायचा, एक हात पकडायचं आणि पाय असं करायचं.
हा.
झालं.
झालं.
हे बघा, झालं ना.
इथं बघू.
हे बघा, झालं.
झालं. बघा किती खाली आहे.
मी करते गाडी टाकते.
आता उतरणार.
हात करायचं, वरती हात लटकायचं नाही, हे रॉंग आहे.
हा, रॉंग आहे. व्हेरी गुड. हे रॉंग आहे, लटकायचं नाही.
हात करायचं, हात करायचं, हे असं करायचं, हे असं करायचं, हे लटकतले रॉंग आहे. असं करायचं, असं झालं.
व्हेरी गुड, छान.
हे मी काय केलं केलं
आता दुसऱ्या स्लाइड वरती जा.
इकडे या. बाकी दोनच राहिले.
हे दोन आहेत आणि तिकडच्या दोन आहेत. 4 राहिल्या. चल लवकर पटापट कर आता. जा लवकर लवकर, वाट बघतीये मी.
नाही करू नाही.
मग बरं ठीक आहे, ह्या स्लाइड वरून इथे ये.
हे मला माहित.
इथे चेअर पण आहे, सांग ना.
हे
छोटे छोटे चेअर आहेत ते. हे दाखव ना माऊ.
हे माणसे. हे बघा, हे पण आहे.
अच्छा, आता माऊ इथून चढणार आहे.
हे बघा, हे इंग्लिश, हे मराठी.
काय इंग्लिश आणि मराठी हे कोणी सांगितलं?
आता तरी
हा का, मला माहिती नव्हतं हे इंग्लिश आणि मराठी आहे.
माझ्या पाठीतून नाही. मी काय बोलते बोलायचं. हे बघ मम्मी,
हो, बघा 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 बघा, सांगण्याचे पडेल. नीट कर.
नाही मला येतं. मी बोललेले ना. आता या म्हणाला
थांबा, आम्ही इथून बघतो तुम्हाला. इथून तुटलंय हे पाणी, ओलं झालंय सगळं माऊ इथे.
पाणी आहे. अरे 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 काहीतरी मी इकडे जाते.
काय? हा का, ठीक आहे, जा.
अरे नाही लागू
थांबा. <laughs> आली माऊ.
तापलं.
साफ झालं. चला आता दुसरी राईड या. इथूनच, इथून चला.
परत एकदा करू.
आता उलटी जाणार ही. अरे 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 घसरली.
परत एकदा करूया.
परत एकदा करूया. ड्रेस ओला झालाय, पाऊस पडून गेलाय. थांब थांब थांब, अशीच थांब, कलरफुल झाली पूर्ण तू.
काय कुठले कलर पुढे? हे बघा,
चल आता इथून जा, चल
हे बघा नात्याला रिम रिम रिम. मी इकडून पण जाऊ शकते.
ये इथे. हे बघ इथून दाखव आता, इथून चढा ते ग्रीन ह्याच्यावरून. चल लवकर.
चप्पल काढू,
तिकडे काढ ये.
चालायला पण नाही उडाय.
हो का, लवकर लवकर काढा. माऊ चप्पल काढते आता.
माझी ड्रेस ऑटोमॅटिक तुटते.
हो का, पळाली.
एक पाय इकडं ठेवायचं, एक पाय इकडं.
हा हा. नीट नीट नीट, तू हात व्यवस्थित ठेव पहिलं आणि नीट चढ.
मला नीट उघडायला आवडतं. आता हात ठेवायचं आणि
असं वर वरती चढत जायचं. हा त्या साईडचं तुटलंय.
पाय आता ना राईट वाला पाय असं करायचं,
हा. नाही.
असं हात. अरे माझा ड्रेस
<laughs> हा निघाला निघाला, चल. चिहूचा ड्रेस घातलाय तिने खरं तर, म्हणून एवढा मोठा आहे तो.
असं करायचं,
<laughs>
असं.
आता त्याच राही त्या ह्याच्यावरती
थांबा एक मिनिट, मला हे काहीतरी टाकू द्या.
नकोशी गंध नाही करायचा आपण. चल ये ह्या साईडला ये.
थांबा ना एक मिनिट,
नको या ना इथे. चल आता ह्याला साफ कर.
त्याची चांगली आहे.
ये इथे ये.
हे बघा,
तिथे नको, इथे ये, इथे ह्या साईडने ये. अरे देवा, ही इथूनच गेली. अरे ही कोण करा इथून जा चढत. आता इथून कशी जाणार बघ आता.
थांबा. ते मी साफ केलं. आता मी आता
बघा उलटी जाणार चढत चढत.
आता मी साफ करणार. माझ्या पायाला लागलंय.
हो.
काकू हे बघा.
दिसलं. काल बेड लागला.
मुंगी आहे, देव पप्पाची मुंगी आहे.
<laughs> हळू हळू,
काय नाही होत.
काय नाही होत. <laughs> अरे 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 अरे, नीट नीट नीट.
मग तू पाय तुटला. हे देव पप्पाची मुंगी मारली.
मला
हा जा जा, साफ कर लवकर, मी बघते तुझी वाट. जा. हे घसरगुंडी साफ करायला चालली, अजून काही नाही. ओले ते सुक्या करते बाकीच्यांना खेळायला. नीट समोर बघून जा, जास्त बडबडू नको. हा जा, पाय टेकव पूर्णपणे. बस
मम्मी आपण आलो.
आलो.
आता बघा ते पत्ता आहे ना, मला पुढून यायचं. सॉरी, मला बसायचं आहे ना. आता साफ करायचं. दोन
तू साफ करायला आलीस इथं? कामवाली बाई आहेस. मग आता ही पण एक राहिली राईड, ह्याच्यावरती पण चढ, हिला पण साफ कर.
झालं ना साफ करून, थोडंसं आहे.
सगळ्यांना दाखवायचंय ना किती राईड्स आहे तिथे.
आणि मी
घसरली. जा सीडीवरून चढून ये इथे, जा, मी ते वाट बघते तुझी.
थांबा ना, मला जाऊ दे या बनाना राईड मध्ये.
अच्छा थांबायचं. बघतोय बघतोय आम्ही तुम्हाला इथून बघतोय. ओ मॅडम, इथं बघतोय तुम्हाला आम्ही.
सामान येत नाही. मम्मी
पाय स्लिप होतोय पाण्यामुळे.
नाही नाही होत
हा ड्रेस घातलाय ना त्याच्यामुळे पण स्लिप होतोय.
नाही. हे बघा, पुढं आपण असं करायचं.
चल आता सगळ्या झाल्या राईट. चल.
आता हे
ए असं नाही करायचं, पडणार माऊ.
नाही.
चल आता ती वाली दाखव आता. चला.
कुठली कुठली वाली
कुठून पळतेस तू? मी कुठून पळू?
कुठली
इथे बघा छोटे छोटे चेअर आहेत बसायला.
बाळ पाय पण फुटू शकतात.
बघू दे. हा, हिचे पाय पण पुरतात.
मला इकडून जायला पण होता
हिला उलटच करायला आवडतात काम. आता ही पण उरली, आता इथे पण घसरणार आहे. हे बघ इथं लोखंड लागेल, इथं नाही करायचं. हा हे बघ हे तुटलंय की नाही, हे बघ हे तुटलंय ना, इथे नाही करायचं, हे लागणार लोखंड.
का
मग मावची ही राहिली राईड करायची.
एकच राहिले.
नको करू इथून येऊ नको, इथून लागणार ते बाळा,
नाही
ते खिळा लागणार तो, नको करूस.
नाही लागणार.
ऐकणार नाहीस?
ऐक माझं, नाही लागणार.
ऐकत नाही.
हे कुठला कलर आहे?
Orange, yellow, blue, pink, green.
Purple आहे.
हे कुठलं कलर आहे?
हो पर्पल आहे, पर्पल आहे, पर्पल आहे. यो आता येतेस का तू? लागलं तर मी नाही बघणार बाबा, तू ऐकत नाही बाबा. तू रोज खेळते का पप्पांसोबत आल्यावर? अच्छा, हे पप्पा असताना बरोबर खेळते. हा चला चला चला, 1 2 3.
लागलं पण नाही.
अगं हो ना, पण मला भीती वाटली ना लागेल म्हणून.
नाही, हे काली आहे.
खाली आहे का? मला वाटलं वर आहे. चला आता काय दाखवायचं आपण गार्डन मधलं? आता हे सगळे झाडं दाखवा, इथलं सगळं दाखवा.
हे बघा, हे बघा, मी इकडे जाते.
कशी चालते टुनुक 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 टुनुक.
हे स्मॉल, हे स्मॉल, हे बिग, बिग. आणि इकडे फिरत होते. मी फिरत होते.
खेळत होते. आता पाणी, आता नको बसू ह्याच्यावरती.
नाही होत. हे बघा, मला ह्या एका हाताने पण होत.
हो का? अगं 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 कशी लटकतेस तू. चालेल आता दुसरा दाखवा. चला बस झालं.
अजून एक बघा ना.
म्हणजे काय काय अगं पाण्यामध्ये ते स्लिपरी झालंय सगळं.
हे बघा, माझं मॅडी काय ना हे गोल.
दाखव.
हे आता हे माहिती आता
अरे तर तू मंकी झाली. अगं कसं कसं, बापरे, स्वतःला किती झेलतेस तू.
झुलवते मी.
हो बाबा, ओलय नको ना, तू कशाला काय करते?
नाही
नको, खूप ओलय सगळे भिशील. चल राहू दे, हे सगळ्यांना माहितीच आहे. एक्सरसाइज करायला इथे सगळ्या मोठ्या मुलांसाठी, मम्मीसाठी, पप्पासाठी, सगळ्यांना गर्ल बॉईजसाठी ते.
मला चला ना, चला ना मला.
चढलीस?
7 8 9 10
पकड पकड पकड, हा पकड, असंच पकडून राहा, असेच पकडून राहा. <laughs> थांब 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 थांब, परत कर, परत कर.
झालं.
थांब, कुठे आहेस तू? हा
या 1 2 3
<laughs> बस उतरा.
4 राहिलं.
पोर राहिला.
4. आता
अच्छा झालं, चल लवकर, पाऊस येणार आहे आता.
तुटलं. कतरी.
हे बघा, मी तिकडे.
सगळी गार्डनची माहिती देऊन टाकली माऊनी. छान छान करा. अच्छा, पाय हे करायचे. बापरे, असं करायचे. छान.
हे बघा, इकडे या. ते डोळ्यात फिरवते.
लागेल लागेल लागेल.
नाही
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आता हे दाखव. हा, व्हेरी गुड. आता हे दाखवा, चला.
हे बघा, एक पाय मी इकडे ठेवला. हे बघा, पाठ करते मी.
माणसं कशी करतात आणि ही कशी करते. थांबव थांबव थांबव, बस. आता
आता
पाऊस येतोय, लवकर लवकर कर.
राहू गे मम्मा.
छान केलं. बस, आता हे लास्ट.
एक लाट एक. आणि
लवकर लवकर, जल्दी करो, बारिश आ गई. लवकर कर.
हिरोईनला भिजायला नाही आवडत.
हा, तेच नाही आवडत. चल लवकर.
हे बघा, हे बघा, ती काय करते, कुठून काय करते. राहू दे हे.
चल चल चल, पाऊस पडतो ना, ते पाय सरकतोय. उतर खाली. आता इथे चिखल आहे. चल लवकर, चप्पल घाल.
आपण उद्या येऊ.
हा, उद्या येऊया. चला लवकर, बोलूया. चल लवकर. भागो, बारिश आ गई, भागो.
माझी चप्पल.
चल लवकर चल.
जोरात आलं.
अगं चल ना मग लवकर.
हिरोईनला भिजायला नाही आवडत.
मग हिरोईननी लवकर चालायचं ना. चल ना लवकर. स्वतःला हिरोईन समजते.
आता घरी जाऊया.
तू कोण आहे? हिरोईन आहे? कुठली हिरोईन आहेस?
अरे, माझी चप्पल कुठे गेली? हा,
हा बघ तिथे, जा घेऊन ये चप्पल.
चप्पल.
नाही आहे, जा. गेला पाऊस, लवकर. कशी पळते ती. सगळं सांगितलं तिने गार्डन बद्दल.
आता माझं घरी आलं.
आता घरी जाणार आहे ना?
हो.
तर बोल, माव कुठे गेली?
तुम्हाला माझा गाणं कसं वाटला? Bye bye.
आवड.
आता थांबते. Bye bye.